नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyansanvardhan Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या बातमीवर चर्चा करणार आहोत, जी की बातमी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षाचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे, बोर्डांनी ते जाहीर केलेलं आहे. मी तुमच्यासमोर या ठिकाणी बघा त्यांचं वेळापत्रक, बारावी आणि दहावी दोन्ही पण परीक्षाचं वेळापत्रक या ठिकाणी काय केलेलं आहे तर लिहिलेलं आहे. दहावी बारावीच्या परीक्षाचे वेळापत्रक जाहीर आणि त्यांच्या तारखासुद्धा या ठिकाणी काय केलेल्या आहेत तर मी लिहिलेल्या आहेत. म्हणजेच परीक्षा ही दोन टप्प्यामध्ये होते, बारावीचे असो अथवा दहावीचे असो. तर पहिला टप्पा म्हणजे तोंडी परीक्षा, जे की ते आपल्या शाळेमध्ये कॉलेजमध्ये होत असते, आणि दुसरा टप्पा म्हणजे लेखी परीक्षा. तर या ठिकाणी मी तोंडी परीक्षाचं आणि लेखी परीक्षाचं दोन्ही पण वेळापत्रक या ठिकाणी काय केलेलं आहे, लिहिलेलं आहे. तर बघा, पहिल्यांदा मी तोंडी परीक्षाचं सांगेल, कारण तोंडी परीक्षा ही लेखी परीक्षेच्या अगोदर होते. म्हणून या ठिकाणी बघा, तोंडी परीक्षा बारावीची शुक्रवार दिनांक 24 जानेवारी 2025 ते सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये बारावीची तोंडी परीक्षा आहे. तर बारावीच्या विद्यार्थ्यांनी या दिनांकपासून शाळेमध्ये कॉलेजमध्ये जाऊन आपली तोंडी परीक्षा द्यायची आहे. त्याच्यानंतर बारावीची जी लेखी परीक्षा आहे ते मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी 2025 ते मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 या तारखेपर्यंत काय आहे बारावीची लेखी परीक्षा आहे. तसंच आता या ठिकाणी बघा, बारावीच्या नंतर काही दिवसानंतर लगेच दहावीची परीक्षा म्हणजे सुरुवात होत असते. तर तोंडी परीक्षा बघा त्यांचं सोमवार दिनांक 3 फेब्रुवारी 2025 ते गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये दहावीची तोंडी परीक्षा आहे, जे की आपल्या शाळेमध्ये घेतल्या जाते. तर त्या तोंडी परीक्षेला तुम्ही म्हणजे उपस्थित राहून ती तोंडी परीक्षा त्या कालावधीमध्ये जाऊन द्यायची आहे. त्यानंतर लेखी परीक्षा शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी 2025 ते सोमवार दिनांक 17 मार्च 2025 या कालावधीमध्ये दहावीची लेखी परीक्षा आहे. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी बोर्डांनी जवळपास 10 ते 9-10 दिवसा अगोदर काय केलेलं आहे तर परीक्षाला सुरुवात केलेली आहे आणि तसं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. म्हणजे दरवर्षी जे दहावीची परीक्षा 1 मार्चला सुरुवात व्हायची ते आज म्हणजे या वेळापत्रकामध्ये 21 फेब्रुवारीला काय होत आहे तर सुरुवात होत आहे आणि जवळपास 20-21 फेब्रुवारीला ही बारावीची होत होती, ते आता 11 फेब्रुवारीला होत आहे, म्हणजे जवळपास 10 एक दिवसांना अगोदर होत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर परीक्षाचा अनेक अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर अभ्यासाला सुरुवात करा, व्यवस्थित म्हणजे अभ्यासाचं वेळापत्रक बनवा आणि त्या वेळापत्रकानुसार तुम्ही अभ्यास करा आणि या परीक्षामध्ये 2025च्या बोर्ड लेखी परीक्षा दहावी आणि बारावीच्या परीक्षामध्ये चांगलं घवघवीत यश मिळवा आणि तुम्हाला माझ्याकडून अभ्यासासाठी शुभेच्छा. धन्यवाद.